असताना तळागाळातल्या कार्यकर्त्यांपर्यंत जाणं हे अतिशय गरजेचं असतं. आज महाराष्ट्र राज्यामध्ये 246 नगरपालिका आणि 42 नगर परिषद होत्या, त्यामध्ये आपल्याला विजय मिळाला 129 जागेवरती आणि आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये मात्र आपल्याला मागे यावं लागलं. याचं कारण आहे की या जिल्ह्यामध्ये आणि आपल्या माढा मतदारसंघामध्ये लाभलेले आपले जिल्हा अध्यक्ष यांचं कार्य आणि यांचं काम फक्त आणि फक्त की आपण स्वतः मात्र सगळीकडे मी कसं आहे म्हणून दाखवणं आणि कार्यकर्त्याला मात्र आरेकारीची भाषा बोलून पुढे जाणं हे नाही योग्य. कारण आपल्याला या तालुक्यामध्ये सामान्यातल्या सामान्य कार्यकर्त्याला सुद्धा बरोबर घेऊन जाणं गरजेचं असतं. आज जुने निष्ठावंत कार्यकर्ते आहेत, त्यांना कधीही विचारात घेतलं जात नाही. ज्यावेळेस जागा वाटप केल्या जातात, ज्यावेळेस इलेक्शन डिक्लेअर होतं, त्यावेळेस आपल्या जुने कार्यकर्त्यांना बरोबर घेणं, त्यांना विचारणं, विचार विनिमय होणं हे अतिशय गरजेचं असतं. अण्णा ज्यावेळेस तालुका अध्यक्ष आपण करत होतो त्यावेळेस मी खरंच सांगते की मला एकच वाटत होतं, भारतीय जनता पार्टीचा फाटका कार्यकर्ता असला तरी आपण त्याला जिल्हा तालुका अध्यक्ष करूया म्हणून मी विरोध केला होता. अण्णांनी सांगितलं नाही, हे आत्ताच आलेले आहेत, आपण यांना तालुका अध्यक्ष करूया. अण्णा त्याच्यानंतर जिल्हा अध्यक्ष करत असताना सुद्धा मला वाटतं भाऊनी शिफारस केली आणि जिल्हा अध्यक्ष केलं. भाऊ, आज परिस्थिती काय आहे? आज माढा मतदारसंघामध्ये किती आपले आमदार आले, किती आपले खासदार आले आणि किती नगरपालिका नगरपंचायती आल्या. आज ही पुनरावृत्ती होऊ नये म्हणून आज आम्ही सर्वांनी पत्रकार परिषद घेऊन याच्यावरती चिंतन आपण करण्याची गरज आहे की आपल्याला हेच जर जिल्हा परिषद पंचायती समितीमध्ये जर आपल्याला अशीच परिस्थिती होत असेल तर तातडीने आणि ताबडतोब मला वाटतं आपण सुज्ञ आणि शहाणे असाल तर या जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा देऊन कोणालाही इथं जो तळागाळातला आणि कार्यकर्त्यापर्यंत जाईल, ज्याचं जनमानसात त्याचा चेहरा असेल, अशा व्यक्तीला पक्षश्रेष्ठींनी जिल्हाध्यक्षपद द्यावं. आज आपल्याला नगरपालिकेमध्ये आज आपण शेकाप सोबत युती करू शकतो, तर मग आपल्या युतीतल्या शिवसेनेसोबत का युती केली नाही?
हे करायला पाहिजे होतं. हे जर केलं असतं तर आज आपल्याला ही परिस्थिती ओढवली नसती, आमच्यासारख्या लोकांना मान खाली घालायची वेळ आली नसती. आज आम्हाला हे पाहत असताना, हा विजय झालेला असताना आज आमची परिस्थिती काय होत आहे, हे कोणामुळे आणि कशामुळे? जर तुम्ही, मला वाटतंय 2016 ते 19 मला जेव्हा इथं भारतीय जनता पार्टीनं काम करण्यासाठी पाठवलं तेव्हा कुठंही तुम्ही कुठल्याही खेड्यागावामध्ये, वाडी वस्तीमध्ये जावा, प्रत्येकांच्या घरामध्ये, प्रत्येकांच्या चुलीपाशी जाऊन मी काम केलं. भारतीय जनता पार्टीसाठी काम काय असेल माझं, तर प्रत्येकाच्या घरावरती कमळ काढले, प्रत्येक ठिकाणी सभासद नोंदणी केली, प्रत्येकाला भारतीय जनता पार्टी काय आहे हे कमळ चिन्ह पितळेचं देऊन त्यांना सांगितलं. आज चारा छावण्या असतील तिथे गाठी भेटी घेतल्या, त्यांना काही मदत करता आली ते केली. जिल्हा परिषद शाळामध्ये जाऊन गाठी भेटी घेतल्या, त्यांना मदत काय करता येईल ते केलं. शेतकरी मेळावे घेतले, महिला मेळावे घेतले, एक नाही अनेक कामं केली. या तालुक्यामध्ये पाण्याची भीषण परिस्थिती होती भाऊ, त्यावेळेस ती परिस्थिती अशी होती, आपल्या सर्व पत्रकार बंधूंना माहित आहे, जनावरं घेऊन तहसील कार्यालयासमोर 21 दिवस ते सर्वजण आंदोलन करत होते. ते आंदोलन कसं सोडवलं? रात्री 3 वाजता जलसंपदा मंत्र्यांची भेट घेतली, माझ्यासोबत काही तालुक्यातली सुद्धा मंडळी होती, आणि 3 वाजता त्यांनी अधिकाऱ्यांना फोन केले आणि दुसऱ्या दिवशी पाणी सुटलं. तेव्हा तिथलं जनावरांचं आंदोलन सुटलं. हे काम करावं लागतं. रात्री बेरात्री मी कधी महिला म्हणून विचार केला नाही, कार्यकर्त्यांसाठी मी बांधावर गेले, कॅनलवर गेले, नळाच्या ठिकाणी गेले, कुठंही मी कमी पडले नाही स्वतः. माझ्या दुर्दैवानी म्हणा किंवा माझं अजून या तालुक्यामध्ये काम करण्याची मला अजून संधी परमेश्वरांनी देणार असेल म्हणून कदाचित मला तिकीट मिळालं नाही, पण मी थांबले नाही. 2019ला जेव्हा हे इलेक्शन झालं आणि त्याच्यानंतर कोविड आला, कोविडच्या काळामध्ये सुद्धा मी तालुक्यामध्ये कमी पडले नाही. जिथं जिथं मला सुरक्षा किट देता येत असेल, जिथं जिथं मदत करता येत असेल ती केलीच मी. तसेच 2024 मध्ये आम्ही सर्व मंडळींनी काम केलं, कमी पडलो नाही. भला विधानसभा असेल, भला खासदारकीचं असेल, सगळ्या ठिकाणी आम्ही काम केलं. हो, सगळ्या ठिकाणी आम्ही काम केलं. हे काम करत असताना अण्णा आपलं जे दुःख आहे, आपली जी व्यथा आहे मांडली पाहिजे. आज हे काम करत असताना आम्हाला आम्हाला कधी आम्ही मागे सरलो नाही, कधी आम्ही कमी पडलो नाही. म्हणून मला एकच वाटतं की आज भारतीय जनता पार्टी जर आपल्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये सक्रिय आणि सक्षम काम करायचं असेल तर या माढा मतदारसंघामध्ये जिल्हाध्यक्षपद हे सक्षम व्यक्तीला देणं अतिशय गरजेचं आहे. आम्हाला कुठल्याही व्यक्तीचं नाव सुचवायचं नाही, पण पक्षश्रेष्ठीने याच्यामध्ये शहानिशा करावी आणि व्यक्तीचं खरोखरच जनमत पाहावं आणि त्या व्यक्तीला द्यावं. म्हटलं जातं की तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये महिलांना मान सन्मान नाही. का मान सन्मान नाही? महिला 50% आरक्षित महिला आहेत, बरोबरीने काम केलं जातात. मी 2019 मध्ये सक्षमपणे अपक्ष लढले, पण समर्थपणे मी झुंज दिली. मला 5000 पडले, 1 पडला, 5 पडले, मी मताचा विचार केला नाही, पण मी लढू शकते हे मी दाखवून दिलं. आणि त्याच वेळेस याच जिल्हाध्यक्षांचं वाक्य होतं की महिलांना स्थान दिलं जात नाही. आज ही महिला एक लक्ष्मी, एक सरस्वती, एक दुर्गा आहे, तिनं घेतली तर ही रूपं सगळी आहेत. आणि आज त्याच महिलेला आपण नावं ठेवतोय आणि त्याच महिलेला आज आपण अशा पद्धतीची वागणूक देतोय, योग्य नाही. कुठल्याही मिटिंगाला, कुठल्याही बैठकांना बोलवलं जात नाही, कार्यकर्त्यांना निरोप दिले जात नाही. मी एक भारतीय जनता पार्टीची प्रदेश कार्यकारिणी सदस्य आहे. तुम्ही कोणामार्फत निरोप देता? ज्या दिवशी मीटिंग आहे, 4 वाजता बैठक आहे आणि मला सकाळी 10, 10:30 वाजता निरोप येतोय. तुम्हाला बैठक आहे हे अगोदर तर माहित असेल ना, मग तुम्ही ऐन टायमाला का निरोप देता? एखादे मंत्री येणार आहे तिथं, त्यावेळेस तुम्ही कधी सांगता? मंत्री येणार आहे 2 तासापूर्वी मला निरोप दिला जातोय, म्हणजे का तुम्ही असं करता? मी जरी तालुक्यात फिरत असेल ना, मला तुम्ही 2 तास अगोदर निरोप देता, मी कशी येणार? तुम्ही काय माझ्यासाठी प्रोटोकॉल करता? मी प्रदेशावरती काम करते, प्रदेशावरती सदस्य म्हणून आहे आणि तुम्ही त्या प्रदेशाच्या सदस्याला अशा पद्धतीची वर्तणूक देता. तुम्ही इथल्या कार्यकर्त्यांच्या, इथल्या नेत्यांच्या, इथल्या पदाधिकाऱ्यांच्या तुम्ही पक्षश्रेष्ठींना चाड्या सांगता, तुम्ही त्यांना पाठीमागे खेचण्याचं काम करता. आज शिवाजीअण्णा गायकवाड हे जरी तालुक्यामधल्या एका खेडेगावात जरी जाऊन उभा राहिले ना, त्यांच्यापाशी 5-10 लोक जमा होतात आणि अशा व्यक्तीला सुद्धा तुम्ही बोलवत नाही. एक माजी नगराध्यक्ष या शहरामध्ये कुठेही गेलं तर त्यांना सन्मानित केलं जातं, तुम्ही त्यांना बोलवत नाही. आमच्या महिला भगिनी आहेत त्यांना तुम्ही कधी बोलवत नाही, कधी त्यांना सन्मान देत नाही. महिलांमध्ये या शहरामध्ये, या तालुक्यामध्ये किती पदाधिकारी आहेत सांगा मला, आणि किती पदाधिकाऱ्यांना तुम्ही बोलवताय तेही तुम्ही मला सांगा. आज महिलांना सन्मान या तालुक्यामध्ये दिला जात नाही, म्हणून माझी विनंती आहे पक्षश्रेष्ठींना, जोपर्यंत या तालुक्यातल्या महिलांना, महिला पदाधिकाऱ्यांना सन्मान दिला जात नाही, पद दिले जात नाहीत, तोपर्यंत या तालुक्यामध्ये अशाच पद्धतीचं मनमानीचं कारभार होणार आहे. आणि हे जर आपल्याला संपवायचं असेल तर सर्वांना बरोबर घेऊन जाण्यासाठी आपल्याला 50-50% या सगळ्यांना पद देणं अतिशय गरजेचं आहे. मला नम्र आणि कळकळीची विनंती आहे की आता येणाऱ्या नगर परिषद, नगरपंचायती या इलेक्शनसाठी आपण जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी आज आपल्याला सक्षमपणे उमेदवार, जनमानसातला उमेदवार आणि सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारा उमेदवार आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या विचार विनिमयानं घ्यावा अशी मी विनंती करते. मला खरोखरच माझी कळकळ आणि तळमळ होती, त्या तळमळीचे काही चार बोल माझ्या तोंडून बाहेर पडले. जे पडले, जे बरोबर आहे ते बरोबरच आहे. काही चुकीचं वाटत असेल, जर चुकीचं वाटत असेल तर तुम्ही नक्कीच त्याच्यामध्ये मांडा, बरोबर वाटत असेल तरीही मांडा. आणि नैतिकतेची जबाबदारी म्हणून माझी खरोखरच विनंती आहे की आपण राजीनामा द्यावा आणि या तालुक्याला मोकळं करावं अशी मी विनंती करते आणि थांबते.